भोकरदन तालुक्यातील शेतकऱ्यांना सध्या खासगी व्यापाऱ्यांकडून आर्थिक लूटमारीचा सामना करावा लागत आहे. महिनाभरात मक्याचा दर तब्बल 800 रुपयांनी कोसळला आहे. मागे ज्या मक्याला 2300 रुपयांचा दर मिळत होता तोच आता केवळ 1200 रुपयांवर आला आहे. या घसरलेल्या दरांमुळे शेतकऱ्यांचा खर्चही वसूल होत नाही. खत, मजुरी, फवारणी यासाठी खर्च केलेले पैसे परत मिळण्याचीही शक्यता नाही. त्यातच परतीच्या पावसामुळे मका शेतातच भिजल्याने शेतकऱ्यांच्या डोळ्यात अंधार आला आहे. शेतकऱ्यांची मागणी एकच आहे की शासनाने तातडीने मका खरेदी केंद्र सुरू करून हमीभावाने मका विकत घ्यावा, कारण खासगी व्यापारी दर ठरवून शेतकऱ्यांना तोट्यात ढकलत आहे. भोकरदन तालुक्यातील अनेक भागांमध्ये शेतकऱ्यांच्या मक्याचे दर कोसळले आहेत. मागील महिन्यात मकेचा दर 2200 ते 2300 रुपये प्रति क्विंटल होता, परंतु परतीच्या पावसानंतर आता तो दर केवळ 1200-1300 रुपयांपर्यंत खाली आला आहे. महिनाभरात तब्बल 700 ते 800 रुपयांची घसरण झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. एका क्विंटल मका तयार करण्याकरिता शेतकऱ्यांना सुमारे 3000 रुपयांपर्यंत खर्च येतो. त्यात जमीन मशागत, बियाणं, खत, तणनाशक, मजुरी आणि अळीवरील फवारणी या सर्व खर्चांचा समावेश होतोय. अशा परिस्थितीत केवळ 1200 रुपयांचा दर मिळणे म्हणजे शेतकऱ्यांची थेट फसवणूक आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांनी सांगितले की खासगी व्यापारी ठरवून दर कमी करीत आहेत. ते एकमेकांशी संपर्क करून मका स्वस्तात विकत घेत आहेत. त्यातच परतीच्या पावसामुळे अनेक शेतांमधील मका भिजल्याने नुकसान प्रचंड झाले आहे. शेतकरी शासनाकडे मागणी करत आहेत की शासनाने तातडीने मका खरेदी केंद्र सुरू करावेत आणि सरसकट हमीभावाने मका खरेदी करावा. नुकसानीच्या पिकांमुळे आणि घसरलेल्या दरामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले आहे. ओल्या दुष्काळाच्या परिस्थितीत खासगी व्यापाऱ्यांकडून सुरू असलेली आर्थिक लूट थांबवण्याची गरज आहे.